नमस्कार मित्रांनो, घेऊन आली आहे तुमच्यासाठी नवीन ब्लॉग, नवीन व्हिडिओ. तर परत एकदा welcome to Samruddhi vlog. तर आज बनवते मी चटपटी डाळ. जसं की मूवी पाहताना सर्वांना पॉपकॉर्न लागतात, माझ्या घरी समृद्धीला आणि समरला लागते चटपटी खारी डाळ. तर ती कशी बनवतीये चला पाहूयात आपण रेसिपी. हे बघा, डाळ मी पाच तासापूर्वी ही भिजवलेली होती, चना डाळ ही. तर मी ही डाळ दीड वाटी भिजवलेली होती. ही डाळ मस्त भिजलेली आहे, बघा तुम्ही, हे डाळ छानशी भिजलेली आहे. आता तेल गरम केलेलं आहे आणि त्यात मी छोटे थोडंसं डाळ टाकून पाहिलेली आहे, तेल गरम झालं का नाही त्यासाठी. तर आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता गरम तेल छान झाल्यावरती त्यामध्ये डाळ टाकूयात. डाळ थोडी थोडीशी फ्राय करायची आहे आणि डाळ टाकल्यानंतर थोडं गॅसपासनं दूर व्हायचं आहे, कारण की जर तुमची डाळ व्यवस्थित भाजलेली नसेल, सॉरी भिजलेली नसेल तर ती उडण्याची शक्यता असते, ती अंगावर उडू शकते. त्यामुळं डाळ टाकल्यावरती तेलामध्ये थोडंसं दूर व्हायचं आणि गरम तेलामध्येच डाळ शेवटपर्यंत फ्राय करायची. तेल स्लो मंद आच नका करू तुम्ही, मग ती सादळेल. असं तुम्ही हरभरा म्हणजे चना, मूग, अख्खे मूग हे पण भिजवू शकता. अजून पॉलिशची मुगाची डाळ, जसं पॅकेट येते ना भिकाजीचं, न ह्याचं मुगाच्या डाळीचं येल्लोवालं, ती डाळ, मूग डाळ भिजवून, हरभरा डाळ भिजवून, चना भिजवून, हे सर्व भिजवून तुम्ही असंच फ्राय करू शकता. त्याला मस्तपैकी चाट मसाला, तिखट, हळद, मीठ असं लावू शकता. ज्याला लसण जिरे मीठ आवडतं तसं करू शकता. खूप सुंदर टेस्ट लागते. आणि मी असेच पर्याय निवडते. मुलं ना माझे सगळ्या गोष्टी खात नाहीत, व्हेजिटेबल्स खात नाहीत, आपलं सांबार वरण खात नाहीत, त्यामुळं मी असंच करते. तर फ्रायडेला मी नक्कीच हे करते, कारण की सॅटर्डे संडे मुलांचा पिक्चर बघण्याचा प्लॅन असतो. घरीच मस्तपैकी दारं, खिडक्या, पडदे वगैरे लावून, लाईट ऑफ करून मस्तपैकी पिक्चर बघतात ते. तेव्हा मग मी हे असं करून देते त्यांना.
खारे शेंगदाणे, खारे शेंगदाणेसुद्धा मिठाच्या पाण्यामध्ये भिजवून जर त्याला दुसऱ्या दिवशी आपली रेत असते वाळू, चाळलेली वाळू, त्यामध्ये जर त्याला छानसं फ्राय केलं, फ्राय म्हणजे भाजलं छान, खारे शेंगदाणेसुद्धा खूप छान होतात, तसेच फुटाणे होतात. हे एक एक व्हिडिओ मी नक्कीच टाकणार आहे आणि टाकल्यावरती नक्कीच तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. आवडले तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण जाऊयात, आपली डाळ फ्राय झाली आहे का ते पाहूयात. तर असं चेक करा, डाळ अजून फ्राय झालेली नाही आहे. याच्यातलं थोडीशी डाळ थंड झालेली झाल्यावरती असं चेक करा तुम्ही,
ऑफिसवरतून येऊन कलेक्ट करेल गाडी किंवा घरून
असं चेक करा बघा, अजून फ्राय नाही झाली आहे डाळ, सादळलेलीच आहे. ओके, चांगली खुसखुशीत तळून घ्या, गडबड नका करू काढायला, कारण ती भरपूर वेळ भिजलेली आहे. तिला छानसं लाल होऊ द्या, मस्त खुसखुशीत. तो अभी मैंने इसमें सॉरी सॉरी तर आता मी ह्या फ्राय केलेल्या डाळीमध्ये तिखट, मीठ, थोडीशी हळद चिमूटभर, थोडासा चाट मसाला टाकलेला आहे. आणि लगेचच्या लगेच जर तुम्हाला हे खायची असेल तर थोडंसं वरतून लिंबू आणि कोथिंबीर टाकू शकता तुम्ही. मी ही थोडीशी ठेवणार आहे डब्यात घालून, त्यामुळे मी नाही टाकलेले. पण आता मी जेव्हा सर्व करून देणार आहे तेव्हा मस्तपैकी लिंबू, थोडीशी कोथिंबीर टाकून देणार आहे. हे बघा, आवाज येतोय तुम्हाला कशी खुसखुशीत झाली आहे. तर अशी तुम्ही डाळ भिजवून चटपट डाळ फ्राय करू शकता, मस्त लागते ही. तर आवडली असेल अशी चटपटीत खुसखुशीत डाळ तर नक्की व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला दाबा. Bye bye, take care, good night.